हॅलो मुलांनो, कसे आहात? मी तुमची लक्ष्मी आजी. तर आज मी तुम्हाला इंग्लिश मीडियमच्या इयत्ता तिसरी या वर्गातली तेरावी तेरावा धडा आमचा वर्ग शिकवणार आहे टेक्स्टबुकमधला. ऐका म्हणा. मी धनू, मी तिसरीत आहे. हा माझा वर्ग. आम्ही आमचा वर्ग साफ करायचे ठरवले. मी वर्ग उघडला. एरिनाने खिडकी उघडली. मनीषने झाडू घेतला. वर्ग झाडला. चिनप्पाने जिना झाडला. फरीदा, मदन यांनी कचरा भरला. एकनाथने बाके पुसली. कपाट पुसले. मीनाने पळा फळा पुसला. खडूने फळ्यावर सुविचार लिहिला. काशीनाथने दरवाजा पुसला. सारा वर्ग साफ झाला. आम्हाला खूप आनंद झाला. मी धनू, मी तिसरीत आहे. हा माझा वर्ग. म्हणजे एक मुलगा आहे, तो म्हणतो आहे माझं नाव धनू आहे आणि हा माझा वर्ग आहे. आम्ही आमचा वर्ग साफ करायचे ठरवले. आम्ही म्हणजे तो एकटाच नाही, तर आम्ही सगळ्यांनी, तो धनू आणि त्याचे मित्रमंडळी ठरवले. काय ठरवले? वर्ग साफ करायचे. मी वर्ग उघडला. वर्ग कोणी उघडला? मी उघडला, म्हणजे धनूने उघडला. एरिनाने खिडकी उघडली. एरिना आहे, तिने खिडकी उघडली. मनुष मनीषने झाडू घेतला, वर्ग झाडला. हा मनीष आहे, तो झाडू घेतला आणि त्याने वर्ग झाडला. कचरा काढतात की नाही घरात, तसा वर्गात काढला, म्हणजे शाळेत. खिडकी, वर्ग झाडला. चिनप्पाने जिना झाडला. हा जिना आहे, शिड्या आहेत ना, तो जिना आहे, तर तो त्याने झाडला चिनप्पाने. फरीदा, मदन यांनी कचरा भरला. फरीदा आणि मदन यांनी कचरा भरला आहे. कचऱ्याच्या बादली आहे त्याच्यात ही फरीदा आहे, हा मदन. एकनाथने बाके पुसली, कपाट पुसले. आता हे कपाट पुसतोय म्हणजे याने पहिली बाके पुसली असणार आणि आता तो कपाट पुसायला गेला. बाके पुसली आणि कपाट, बाग म्हणजे हे बेंच. मीनाने फळा पुसला. खडूने फळ्यावर सुविचार लिहिला. मीनाने फळा पुसला, अगोदर फळा पुसला आणि मग खडूने त्यावर सुविचार लिहिला. काशीनाथने दरवाजा पुसला. काशीनाथने दरवाजा पुसला.
काशीनाथने दरवाजा पुसला. सारा वर्ग साफ झाला. आम्हाला खूप आनंद झाला. सारा वर्ग साफसफाई केली, आम्हाला खूप आनंद झाला, असं कोण म्हणतो? धनू म्हणतो. तर पहा, ऐका, म्हणा, वाचा. हे काय आहे? खिडकी, खिडकी. झाडू आहे, झाडू. बाक, बाक. फळा, फळा आहे. खडू, खडू. दरवाजा, हा दरवाजा आहे. जिना, हा जिना आहे. ऐका, म्हणा. एरिना, मनीष, एकनाथ, मीना, चिनप्पा, काशीनाथ, फरीदा, मदन, धनू. गोलातील अक्षर जोडलेले शब्द ऐका. सारख्या अक्षराखाली रेघ ओढा. शब्द वाचा. गोलातील हे अक्षर आहे, ते जोडलं आहे बघा. झाडू, च खडू. हे बघा, झा जोडला झाडू झाला, ख जोडला खडू झाला, फ जोडला फळा झाला, फ ह्याला जोडला फरीदा झालं. जोडीतील शब्द ऐका. सारख्या अक्षराखाली रेघ ओढा. मदन मनीष, मदन मदन, म आहे इथे आणि इथे पण म आहे, मग त्याच्या खाली रेषा ओढायची. कचरा, कपाट, या दोघात क आहे एकसारखा, त्यांना खाली रेषा ओढायची. एकनाथ, काशीनाथ. आता एकनाथ इथे क पण दिसतो, इथे पण क दिसतो, पण हा एकटाच क आहे आणि हा याला काना आहे, मग एकसारखं अक्षर ना आहे, ना इथे आहे, इथे पण आहे, त्याच्या खाली रेघ ओढायची. एकनाथ, एरिना, तर ए ना आहे इथे, इथे पण ए ना आहे, इथे ए पण आहे, इथे पण ए आहे, म्हणजे हे दोन अक्षराखाली येणार. ह्या ए खाली रेघ येणार, ह्या ए ए खाली रेघ येणार, ह्या ना खाली रेघ येणार, ह्या ना खाली रेघ येणार. ऐका, म्हणा, वाचा. क फ म थ डू ए. वरील अक्षराने सुरुवात किंवा शेवट होणारे तुम्हाला माहीत असलेले शब्द सांगा. तुम्हाला जे माहीत असतील ते शब्द सांगा. क ने सुरू असणारे कब आहे, कपाट आहे, कमळ आहे, तर सुरू होणारे आहेत. तसं संपणारे पण, शेवट होणारे पण शब्द असतील तर ते लिहा. फ फळा आहे, फडका, फणस. म मका आहे, मगर आहे. थ थवा आहे, थडगे आहे. डू झाडू, खडू. ए एक, एवढा. अजून काही असले तर डू. हे बघा, ड, डला उकार दिला, डू झाला. कला उकार दिला, कू झाला. सला उकार काढला, सू झाला. फला उकार दिला, फू झाला. चला उकार दिला, चू झाला. तला उकार दिला, तू झाला. मला उकार मू, यला उकार यू, थला उकार थू. पहा, ऐका, म्हणा, वाचा. काम, मका, डास, सडा, समई, एकता, कडक, चूल, आत, चकचक, चमचम, साफ सफाई. खालील अक्षरे जुळवून शब्द बनवा व वाचा. तर शब्द बनवायचे आहेत. चावरून बघूया. चा स आहे का? चाला, चान, चाल, चाता, चातू, चाफा. चाफा आहे, चाफ्याचं फूल. चा फा. चाफू नाही, चामा नाही, चामू, चाये, चाक आहे. चाक. चाका, चाकू, चाकू आहे. चाकू, चाकू झाला. चाड, चाडा नाही. आता स घेऊया. स चा, स ला, स न, स ल, स ता, स तू, स फा, स फू, स मा, स मू, स ए, स क, सका, सका नाही, सखा आहे, सका नाही. सकू, सड, सडा, सडा आहे. सडा, सडा रांगोळी घालतो आपण, शेण कचरा काढतो, शेणाचे सडा घालतात. तर स झाला. आता ला, ला पासून पुन्हा इकडे यायचं. लाचा, लास, लान, लाल, लाता, लातू, लाफा, लाफू, लामा, लामू, लाये, लाक, लाका, लाकू, लाक नाही, लाकूड आहे, लाकूड.
ह्याचे पण तीन अक्षरी होतील, करा मग तुम्ही एक एक लावून. आता मी कसं केलं, लाकूड तसा लाडा. आता न पासून बघूया. नचा न स न न स न ला ल न ल न ल ता ल तू सॉरी न न ता न तू न फा न फा न फा न फा नफा आहे. नफा झालं. आता न वरून काय, न फू न मा न मू न ए न ए न ए नव्हे ते न ए न क न का न कू न ड नडा ल मा लचा ल स ल ला ल नाही लता लता नाव आहे मुलीचं. लता. लतू लफा लफू लमा लमू लये लक लका लकू लड लडा. ता तावरून बघूया. ताचा तास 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 असतात ना शाळेत, घड्याळाचे तास, घड्याळ तास काटा मिनिट काटा किती तास झाले, तास झालं. ताला तान ताल ताल ताला सुरात नाचतात गातात ताल सॉरी ताल ताल कुठे गेला ता ताल तातू ताफा ताफू तामा तामू ताये ताक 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 आजी देते ना ताक, ताक बनवतात, ताकाची कढी बनवतात दुधापासून दह्यापासून. ताक ताका ताकू ताड ताडा. तू तुचा तुस तुला तुला तू पहिला पाहिजे तुलाला ना. तू न तुल तुता तुफा तुफू तुमा तुक तुका तुक तुड तुडा नाही तू वरून नाही, शोधा तुम्ही नंतर. फा फाचा फाल न फाल फाफू फाक फामा फाकू फाड फाड फाडा फाडा आहे फाडू फाड पण आहे फाड काहीतरी हे फाड ते फाड फाडा फा फाड फाडा हे फाडा ते फाडा अनेक वचनामध्ये येतं फाडा हे शब्द. म्हणजे दोघांना सांगायचं असलं तर फाडा बोलतात, एकालाच सांगायचं असलं तर फाडं बोलतात, पानफाड कागदफाड वगैरे असं. फाड लिहूया चला, फाड हा शब्द आहे. फाड. फुलं आहे का फुलं फुलं, फू वरून अजून काय? फुक, फुम. तर असे तुम्ही हे शब्द शोधा आणि लिहा. हे मी सांगितले ते प्रत्येक अक्षर घ्यायचं, इकडे यायचं, इथून सुरू करायचं, काय होतं काय बघायचं, असे तुम्ही शब्द लिहा, शब्द लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत. बाय.